एक दिवस विसोबा उठले आणि चऱ्होलीत आले. आले ते विमलानंदांकडे. ओहो हो, शास्त्रीबुवा, या या, अलभ्य लाभ, अलभ्य लाभ. आज आमचं भाग्य उजळलं, आपणासारख्यांचं दर्शन झालं. विमलानंदांनी उत्थापन देऊन स्वागत केलं. शास्त्रीबुवांना पाय धुवायला गरम पाणी दिलं. पाय पुसण्यासाठी पंचा घेऊन एक शिष्य उभा होता. शास्त्रीबुवा हातपाय धुवून ओटीवर आले. स्वामी विमलानंदांनी त्यांचा हात धरला आणि त्यांना लोडाशी बसवलं. त्यांना गुळपाणी दिलं. नंतर पानाचा डब्बा त्यांच्या पुढं ठेवला. पान लावता लावता दोघांचं बोलणं सुरू झालं. विसोबा थोड्याच वेळात मुद्द्यावर आले. बोला स्वामीजी, त्या दिवसाचं कीर्तन कसं काय वाटलं? कसं म्हणजे? म्हणजे कीर्तन ऐकून काय मनात आलं? मनात आलं, त्या कार्ट्यानं आपल्याला पाहिलं की काय कुणास ठाऊक, सारं कीर्तन आपल्याला उद्देशून होतं. वाटलंच मला. म्हणजे? म्हणजे असं की माझ्याही मनात तेच आलं होतं. मस्तवाल झालाय. हे शूद्र आणि अतिशूद्र त्याच्या भजनी लागलेले आहेत. त्यांना एवढासा मुलगा कीर्तन करतो हाच चमत्कार वाटतो. त्याला योगी काय मानतात, अवतार काय मानतात. बाकी हा पोरगा बोलतो मोठा मिठास. मिठास? मिठास बोलतो? इंद्रायणीतून देव वाहत असतो हे मिठास बोलणं? की आंब्याच्या झाडाला देवच लटकलेला असतो हे? अहो, काही शास्त्र आहे का? विवर्तवाद काय म्हणतो? रज्जूसर्प न्यायानं विश्व काय ठरतं? मिथ्या जर विश्व सत्य मानलं आणि विश्वात परमात्मा खरोखरच भरला आहे असं मानलं तर परमात्मा दर्शनासाठी खटाटोप कशाला? ते शास्त्र कशाला? तुमच्या आमच्यासारखे शास्त्री कशाला? त्या महारापोरांनाही स्पष्ट दिसतोच आहे की भगवान. वा, काय ज्ञान! नुसता भाषेचा फुलोरा. आणि तुम्ही भाळला स्वामीजी? छे छे, मुळीच भाळलो नाही. पण त्याची मांडणी मोठी आकर्षक होती हे मात्र खरंय. त्याच्या बापानं मोठं चांगलं अध्ययन करून घेतलं आहे. त्या पोरांची धारणाशक्तीही अलौकिक आहे. छान छान. मग आता स्वामी विमलानंद स्वामी राहणार नाहीत तर? माधवाचार्यांचे शिष्य राहणार नाहीत. आता माधव संप्रदायाचा हा मठ बंद करून स्वतःच ज्ञानदेवांचे शिष्य बनणार तर? तसं नाही विसोबा, रागावू नका. तुमच्याप्रमाणे मीही विचार करत आहे. त्यानं अगदी सोप्या भाषेत वेदांतच सांगितलेला आहे. माधव परंपरेप्रमाणे नसेल तर अद्वैत परंपरेप्रमाणे असेल. मतभेद होऊ शकतो, पण त्याच्या विवेचनामागं शास्त्रवचनांचे आधार सापडतात. तो वचनं उद्धृत करीत नाही, साधं सरळ विवेचन करतो, पण विद्वानांच्या ध्यानात सहज येईल. आता तुम्हीच पहा ना, अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्याशी, असं तो म्हणाला. रूपम रूपम प्रतिरूपम बभूवः या उपनिषद वचनाचा आधार नाही का त्याला? आहे.
तो हे शास्त्रे ग्रंथाला धरूनच विवेचन करतो आहे. अहो, पण म्हणूनच हा प्रश्न उपस्थित होतो ना. त्यानं शास्त्र सोडून किंवा श्रुतिवचनाला सोडून काहीही बकवास केला असता तर इथं कुणाला प्रश्न पडला होता? आम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं कारणच काय होतं? आता ध्यानी आलं शास्त्रीबुवा, तुम्ही म्हणता हे खरं आहे. एकतर तो श्रुतीचं ज्ञान शूद्रांना वाटत आहे आणि दुसरं श्रुती मराठीतून आणतो आहे. पण यावर उपाय काय? पण यावर उपाय काय? असं करूया का, रामभट्टांना बोलावूया. ते कशाला? त्यानं काय होणार आहे? रामभट्ट सामान्य आसामी नव्हते. या प्रांतात गाजलेले. शिवाय आपणालाही आपल्याच गावची मंडळी किंमत द्यायची नाहीत. पाहुण्यांच्याच हातून साप मेलेला बरा. तुमच्या म्हणण्यात खूप तथ्य आहे. खरं सांगायचं म्हणजे आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. माझ्यापुढे दोन चार मुठी धान्य जमा होत नाही. पदरी एक मुलगी आहे लग्नाची. हो, तर आमच्या सुमित्रेला आज आठवं वर्ष लागलं. अष्टवर्षा भवेत कन्या. तेव्हा आता स्थळ शोधायला हवं. मुलीचा बाप होणं म्हणजे निद्रानाशाचा विकार जडणं. तशात त्या कार्ट्यानं आमच्या पोटावरही पाय आणला म्हणून म्हणतो. आम्ही स्वामी मठाधिपती, आम्हाला तुमच्यासारखी सांसारिक काळजी नाही. तरी मठाचा म्हणून काही प्रपंच आहेच की. सारे जर या पोराच्या भजनी लागले तर हा एवढा प्रपंच कसा चालायचा? शिष्य आहेत, शिष्या आहेत, गोरगरीब आहेत, गुरंढोरं आहेत. आम्ही स्वामी, तेव्हा आमची प्रतिष्ठा म्हणून पंक्तीला अतिथी अभ्यागत असतोच. हा एवढा मठाचा खर्च भागायला तर हवा. तेव्हा रामभट्टांना बोलावण्याची कल्पना पक्की करायची. झालं, योजना आखली. स्वामीजी विसोबांना म्हणाले, घ्या शास्त्रीबुवा, पान घ्या. कसं रंगतंय ते. दोघंही मनापासून हसले. ज्ञानदेवांची झोपडी. झोपडीचं दार उघडलं होतं. झोपडीच्या आतल्या बाजूची भिंत बाहेरून दिसत होती. भिंत कुड्याचीच, गाईच्या शेणानं छान सारवलेली. त्यावर चुन्याच्या रंगानं विष्णूचं चित्र रेखाटलेलं होतं. झोपडीसमोर सडा रांगोळी घातलेलं छानसं अंगण होतं. दूर कुठेतरी भजनाचा ठेका चालू होता. बहुता सुकृताची जोडी, म्हणूनी विठ्ठल आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, असं काहीतरी भजन ऐकू येत होतं. झोपडीत कुणीतरी होतं. चूल फुंकण्याचा आवाज बाहेरही ऐकू येत होता. एवढ्यात ज्ञानदेव आला. ज्ञानदेवाच्या खांद्यावर भिक्षेची झोळी होती. ज्ञानदेव: समता वर्तावी, अहंता खंडावी, तेणेची पदवी मोक्षमार्ग. हे ऐकून मुक्ता बाहेर आली. परकर आणि चोळी नेसलेली होती. तिच्या कमरेवर मातीची घागर होती आणि उजव्या हातात बादली. बादलीत होतं धुणं. मुक्ता: पाण्याला जाऊन येते रे. ज्ञानदेव: लवकर ये. एवढं बोलून मुक्ता नदीवर गेली.
ज्ञानदेवानं अभंगाच्या पुढच्या ओळीत गुणगुणायला सुरुवात केली. क्षमा करी चित्ती अखंड श्रीपती एक तत्व चित्ती ध्याई जेसू. अभंग गुणगुणत ज्ञानदेव झोपडीच्या दारापर्यंत गेला. तेवढ्यात सुमित्रा आली. सुमित्रा होती 7-8 वर्षांची, होती विसोबांची कन्या. तिच्या हातात ओंजळभर पीठ होतं. सुमित्रा, ज्ञानदेव. ज्ञानदेव तिथल्या तिथं थबकला, हसला, सुमित्रेजवळ आला. ज्ञानदेव, भिक्षा घालायला तुम्ही इथपर्यंत आलात? सुमित्रा, मग काय करणार, भिक्षा आणीपर्यंत तू थांबला नाहीस. ज्ञानदेव, मला माहीत नव्हतं हं, घाला. ज्ञानदेवानं झोळी पुढे केली. तुम्हाला आज फार त्रास झाला, शिवू नका हं. सुमित्रा, का? ज्ञानदेव किंचित हसला, उगीच. सुमित्रा, म्हणजे? ज्ञानदेव, आम्हाला शिवलं तर तुम्हाला घरी रागवतील. सुमित्रा, मुक्ता पण तुला शिवत नाही? ज्ञानदेव, ती शिवते. सुमित्रा, मग मी का नाही शिवायचं? ज्ञानदेव, तिनं शिवलं तर चालतं, तुम्ही मात्र शिवायचं नाही बरं. सुमित्रा, मी वाईट आहे? ज्ञानदेव, नाही ग सुमित्राताई, तुम्हाला कळायचं नाही. अजून तुम्ही निष्पाप आहात, गोड आहात, कशाला चौकशी करता एवढी? सुमित्रा, नाही, सांग मला, मी का नाही शिवायचं तुला? ज्ञानदेव, आम्हाला ब्राह्मणांनी वाळीत टाकलं आहे. सुमित्रा, तुझ्या बाबांनी पण वाळीत टाकलं होतं तुला? तुझी आई पण तुला शिवायची नाही? ज्ञानदेव, तसं नाही सुमित्राताई, कसं सांगू तुम्हाला ताई, आई वडील आपल्या मुलांना कधी कधी वाळीत टाकत नाहीत. सुमित्रा, मग दुसऱ्यांच्या मुलांना टाकतात, म्हणून तू मला शिवत नाहीस? तू वाळीत टाकलं आहेस मला. ज्ञानदेवांना हे ऐकून गहिवरून आलं आणि म्हणाला, नाही नाही, मी कसं कुणाला वाळीत टाकू? सुमित्रा, मग तू का नाही शिवत मला? ज्ञानदेव, शिवून काय करायचं ताई? सुमित्रा खुदकन हसली. सुमित्रा म्हणाली, मी तुझी धाकटी बहीण होईन. तिनं खिन्नतेनं गाल फुगवले. मला भाऊ नाही. तू तुझ्या मुक्ताबाईला जसं पाठुंगुळी घेतोस, मला कुणी घेत नाही. ज्ञानदेवानं दोन्ही हात पुढे केले आणि म्हटलं, या या, मी तुम्हाला पाठुंगुळी घेतो. ज्ञानदेवानं तिला पाठुंगुळी घेतलं, अंगणात नाचवलं आणि ती खुदकन हसली. दोघंही मनमोकळं हसत होती. एवढ्यात तिथं विसोबा येऊन थडकले. विसोबा, कार्टे कार्टे, काय चाललंय हे? हो हो, इकडं. सुमित्रा चटकन उतरली, घाबरली, म्हणाली, बाबा. विसोबांनी तिच्या पाठीवर धपाटा घातला. म्हणाले, त्याला शिवलीस नी कार्टे? मला येऊन शिवलीस. ज्ञानदेवाला उद्देशून त्यांनी म्हटलं, हिला एक कळत नाही, पण तुला कळत होतं की नाही? एवढा वाढलास एरंडासारखा. असं म्हणून विसोबांनी सुमित्रेच्याच पाठीत रपाटा घातला. तीच होती हाताशी. ज्ञानदेव, त्यांना कशाला मारता? मी त्यांना खेळवलं, त्यांना काय कळतंय? सुमित्रा स्फुंदत स्फुंदत म्हणाली, बाबा, बाबा, किनई. त्यांनी तिचं काहीही ऐकून घेतलं नाही. विसोबा म्हणाले, मी पूजेला निघालो तर रस्त्यात हे दृश्य झालं. आता पुन्हा स्नान. गावची कीड ही, पटकी का होत नाही यांना? सुमित्रा स्फुंदतच होती. ज्ञानदेवाला शिव्या देऊ नका बाबा, तो फार चांगला आहे. तिनं स्फुंदत स्फुंदतच म्हटलं. विसोबा, हॅ, म्हणे तो फार चांगला आहे. कार्टे, म्हणून इकडे आली कडमडायला? खेळायला दुसरं कोणी भेटलं नाही का? सुमित्रा, मी खेळायला नव्हते आले बाबा. विसोबा, मग? सुमित्रा, आईनं सांगितलं भिक्षा वाढ ज्ञानदेवाला. विसोबा, म्हणून भिक्षा घालायला इथं आलीस? आणि तू रे म्हसोबा, माझ्या घरची भिक्षा खाऊन माझ्या घरात पाप कालवतोस? थांब, अशी भिक्षा मी बरी पचू देईन. विसोबांनी असं म्हटलं, झोळी हिसकावून घेतली आणि तिच्यातलं सारं पीठ जमिनीवर ओतून दिलं. तेही गोळा करता येऊ नये म्हणून पायानं मातीत कालवून टाकलं आणि नंतर ती झोळीही फेकून दिली. विसोबा, तरी मी शेकडो वेळा सांगितलं, ह्या पापाला पोसू नका, उपाशी तडफडून मेली पाहिजेत ही कार्टी. पण यांना मोठा कळवळा ना, म्हणे पोरकी पोरं. चल कार्टे. विसोबांनी सुमित्रेचं बकोटं धरलं आणि तिला फरफटत घेऊन गेले. ज्ञानदेव शून्य मनानं तसाच थोडा वेळ उभा राहिला आणि नंतर शांतपणानं आपल्या झोपडीत गेला. त्यानं एक पोथी काढली, पाटावर ठेवली. पोथीचा रुमाल सोडला आणि पोथीचं एक पान हाती घेतलं. त्याच्या चेहऱ्यावर खिन्न शांती पसरली होती. एवढ्यात बाहेरच्या पायवाटेनं रामभट्ट आणि गोपाळभट्ट बोलत बोलत आले. दोघेही ब्राह्मण प्रवचनावरून येत होते. त्यांचं काहीतरी आधी बोलणं झालं होतं. त्या ओघातच त्यांनी सुरुवात केली. गोपाळ, आता बोला. राम, कमाल आहे, काय सांगताय काय तुम्ही हे? गोपाळ, खरं, अगदी अक्षर नि अक्षर खरं, तुमची शपथ. राम, शिव शिव, अगदी ऐकवत नाही. गोपाळ, पहा, तुम्हाला जे ऐकवत नाही ते आम्हाला रोज रोज पाहावं लागतंय. करता काय? राम, पण मी म्हणतो तुम्ही लोक हे सहन करता कसं? एवढं मोठं गाव खपवून घेता कसं म्हणतो मी. गोपाळ, तुम्ही शास्त्र गावोगाव शास्त्र पुराण सांगता, पण असलं कुठल्या गावात पाहिलं आहे का? आमचं एवढं वय झालं पण आम्ही कुठं ऐकलं नाही. पण हे कलियुगात. गोपाळ भट्टांनी आपल्या कपाळावर हात जोडले. राम.
बऱ्या बोलानं सांगून पाहायचं, नाहीतर म्हणावं आमच्याशी गाठ आहे. गोपाळ, रामभट्ट, हे तुम्ही आम्हाला सांगता? अहो हे सारं झाले. आम्ही त्या कार्ट्याला काही सांगायला गेलो तर पंडितासारखा वाद घालतो. बोलायला नुसता बृहस्पती आहे. आपले विसोबा एवढे मोठे शास्त्री, पण बोलता बोलता ग्रंथातील वचनं देऊन तो चूप चूप करतो. धमकी दिली तर हसतो. त्याच्या पाठीशी चांडाळ आहेत. राम, चांडाळ? गोपाळ, हो हो, अक्षरशः चांडाळ. साऱ्यांना मराठीतनं वेदांत सांगतो ना. वेद आणि ब्रह्मज्ञान आता देववाणीत कशाला मराठीतून. रामभट्ट, बस बस बस, सारा भ्रष्टाचार. संताप होतो ऐकून. गोपाळ, नुसतं संतापून काय उपयोग? तुम्ही ती वटवट बंद करू शकाल का? विसोबा तर थकले. त्यांचा संताप संताप होतो, पण चिडचिड चिडचिड चिडतात आणि आपल्या जागी बसतात. दुसरं काय करणार? आता त्यांच्या प्रवचनाला कुणी कुणी येत नाही. तिकडं आपले स्वामी विमलानंद, आपल्या चऱ्होलीचे हो, त्यांनी पण हात टेकले. राम, असं? गोपाल, तर काय, खरं सांगू का, त्यासाठीच त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिले, कारण आम्ही तर थकलो. राम, सांगा, आता जातो ने. गोपाळ, कुठं जायला नको, एवढ्यासाठीच विसोबाच्या सांगण्यावरून तुम्हाला इकडं घेऊन आलो आहे. हेच त्याचं घर, तो बघा, तोच तो. बाहेर कुणीतरी आलंय हे ज्ञानदेवाच्या ध्यानी आलं. त्यानं हातातील पोथीचं पान खाली ठेवलं, मस्तक टेकवलं. गोपाळ, ज्ञान्या, अरे ज्ञान्या. ज्ञानदेव झोपडीतून सस्मित बाहेर आला. त्यानं दोघा ब्राह्मणांना पाहिलं तेव्हा ज्ञानदेवानं मस्तक वाकवून नमस्कार केला. राम, हा हा पोरगा? गोपाळ, हो हाच. राम, हा हा एवढासा गुडघ्या एवढा पोर वेदांत सांगतो? ज्ञानदेव काही बोलला नाही, नुसता हसला. गोपाळ, हो हाच. राम, ओठ पिळले तर दूध निघेल अजून. या पोराला काय हो वेदांतातलं कळणार? आम्ही नाही म्हटलं तरी 3-4 तपं घालवलीत, पण अजून विवरतो वाद आणि अध्याय सांगताना अडखळतो. गोपाळ, तुम्ही अडखळत असाल, हा कार्टा सारी शास्त्र जणू कोळून प्यायलाय. रामभट्ट, वाद घालू नका, सरळ सरळ जाब विचारा. ज्ञानदेव, कशाचा जाब विचारायला आलात आपण? गोपाळ, आणखी कशाचा? मध्येच रामभट्टांना उद्देशून पुढे म्हणाले, बोला, मी बोलायचं म्हणजे. राम, ज्ञानदेव, काय चाललंय हे? ज्ञानदेव हसत म्हणाला, मी कुठं काय, आपणाला काही त्रास झाला का? गोपाळ रामभट्टांच्या आड उभे होते तरी त्यांनी मध्येच तोंड घातलं. हो हो, त्रास झाला म्हणजे? आता रामभट्टास उद्देशून पुढचं, बोला हो तुम्ही, मी बोलायचं म्हणजे. राम, शारीरिक त्रास काय होणार, पण मनाला वेदना झाल्या. ज्ञानदेव, का?
गोपाळ: का म्हणजे? तू पापी, पतित, आम्ही आम्ही ब्रह्मवृंदानी तुम्हाला चांडाळ ठरवलंय अन तू तू वेद वाचतोस, त्या म्हारापोरांना गीता सांगतोस आणि वर तोंड करून विचारतोस. पुढचं बोलणं रामभट्टांना उद्देशून झालं. जरा बोला हो तुम्ही. मी बोलायचं म्हणजे? ज्ञानदेव मंद स्मित करत म्हणाला, आपणही बोलला तरी चालण्यासारखं आहे. गोपाळ: मला नाही, या रामभट्टांनाच बोलायचं आहे. जरा त्यांची तरी लाज धर. हे हे म्हणजे तुला वाटतं काय? ते षट्शास्त्रसंपन्न शास्त्री आहेत. दशग्रंथी ब्राह्मण आहेत. आम्ही गावातील मंडळी म्हणजे तुला अगदी पालापाचोळा वाटतो. पण या महापंडितांचं तरी ऐकशील की नाही? याच्यापुढं चालीव तुझी जीभ, चालीव. काय वाद घालायचा तो यांच्याशी घाल. ज्ञानदेव: मी काय वाद घालणार? मला काय कळतंय? राम: मग मराठीतून गीता कशाला सांगतोस? ज्ञानदेव: खरं म्हणजे हे काम आपलं. आपण हे कार्य हाती घेतलं तर मी कशाला बोलेल? आपण दशग्रंथी ब्राह्मण. मला वाटतं जेवलेल्यांना जेवू घालण्यात काय विशेष आहे? आपण सर्वश्रेष्ठ ज्ञान झोपडीपर्यंत पोचवायला नको का? शूद्रांना ज्ञान नको असतं का? त्यांचा उद्धार होऊ नये असं का आपणाला वाटतं? राम संतापलेच. ज्ञानदेव: आम्ही शास्त्रमर्यादा जाणतो. तुझी भावनेची हाक आम्हाला ऐकू यायची नाही. आम्ही ग्रंथप्रामाण्य मानतो. वेदवेदांतांच्या गोष्टी या पवित्र कुळासाठी आहेत. ज्ञानदेव: पवित्र कुळासाठी नाहीत, पवित्र मनासाठी, पवित्र वृत्तीसाठी. आणि अहंकार ही सर्वात मोठी अपवित्रता आहे. त्या दृष्टीनं तर शूद्र अधिक विनम्र, म्हणून अधिक पवित्र. ग्रंथप्रामाण्य हवं आपल्याला. तर मग शूद्र शब्दाचाच अर्थ काय? शुना द्रवते सह सह शूद्रा. रामभट्ट संतापले, ओरडले, ज्ञानदेव! एवढ्यात मुक्ताबाई पाण्याहून आली. तिच्या हातात बादली होती. खांद्यावर धुण्याचा पिळा होता. ती आत गेली. तिनं बादली झोपडीत ठेवली आणि पिळा झटकायला बाहेर आली. मुक्ता: काय म्हणतायत गोपाळभट्ट? गोपाळ: तुझं डोसकं कार्टे, अगदी ताळतंत्र सोडला. काही भीड मर्यादा? जनाची नाही तर नाहीच, पण मनाची सुद्धा सोडली. मुक्ता: गोपाळभट्ट. मुक्ताई किंचित थांबली. खुदकन हसली. म्हणाली, लाजायचं कुणी अन कुणाला? भगवान प्रेरणेवाचून झाडाचं पान हलत नाही असं रामभट्ट आत्ताच देवळात म्हणालेत ना? पुन्हा खुदकन हसली. झालं तर आम्हालाही तोच प्रेरणा देतो. रामभट्ट: तुला कसं कळलं? गोपाळ भट्ट: कार्टे चांडाळणी, देवळात आली होतीस काय विटाळ कालवायला? मुक्ता: छे, मी कशाला येऊ बाई? आणि बोलता बोलता तिनं ज्ञानदेवांचं धुतलेलं वस्त्र झटकलं. गोपाळभट्ट: बघा बघा, कशी मस्तवाल झाली. माझ्या अंगावर शिंतोडे उडतायत.
त्यांनी डोक्यावर हात मारून घेतले. आता जाऊन बुचकळलं पाहिजे इंद्रायणीत. मुक्ता, हो, इंद्रायणीत खूप वेळ डोकं बुडवा, जरा थंड होईल. नुसत्या शिंतोड्यांनी किती गारवा येणार. गोपाळ, बघा रामभट्ट, ही ही कार्टी मला शिकवते. माझी आग होते इकडं आणि ही दोघंही हसतायत पहा, जसं काही घडतच नाही. रामभट्ट, ज्ञान्या, तुम्ही स्वतःला समजता तरी काय? काही भीड, मर्यादा, लाज लज्जा, शरम? संतापानं आवाज चढला. ब्राह्मण म्हणजे कोण वाटले तुला? भीक मागून जगता आणि एवढी मस्ती? ज्ञानदेव, मस्ती मला येण्याचं कारणच काय? गोपाळ, मग काय आम्हाला मस्ती आली तुला असं म्हणायचंय? ज्ञानदेव, असं कुठं म्हटलं मी? रामभट्ट संतापानं, मग आम्ही सांगतो त्याला काही अर्थ आहे की नाही? संन्याशाची कार्टी तुम्ही आईबापांना प्रायश्चित्त घेतलं, छान झालं. त्यांनी काळं केलं. आता तुम्ही एवढी एवढी पोरं म्हणून झोळीत मूठभर पीठ लोटतो गाव, तर तुम्ही माणसाचं ऐकत नाही? मुक्ताई, अहो ऐकायचंय काय तुमचं? मराठीतून गीता भागवत सांगू नका हे, सर्व समाजाला ज्ञान देऊ नका हे, आणि आम्ही माणसांचंच ऐकतो की. शेतकरी येतात, बायाबापड्या येतात, ते म्हणतात आम्हाला गीता सांग, त्यांचं ऐकतो. मला सांगा, ती काय माणसं नाहीत? रामभट्ट, गोपाळभट्ट, गोपाळभट्ट, माझा संताप व्हायला लागला. काय पोरं आहेत, थांबा, टाळकं सडकलं की कळेल. असं म्हणत रामभट्ट मुक्ताबाईच्या अंगावर धावून गेला. ती कसली अवखळ, खुदकन हसली आणि पळून गेली. मग रामभट्ट ज्ञानदेवाच्या अंगावर धावला. एकदा हा हात, एकदा तो हात. त्याने ज्ञानेश्वरांवर हात उगारला. हात खाली वर थरथरत आणला. पण तरीही त्याला शिवण्याची हिंमत मात्र झाली नाही. विटाळ होईल ही भीती होती त्यांना. गोपाळभट्टानं ते पाहिलं आणि म्हटलं, हाना हाना गोपाळभट्ट तुम्ही, विटाळ झाला तरी चालेल, मला जायचंच आहे इंद्रायणीवर, तुम्हीही या, घाला गुद्दा पाठीत, लाथेनं तुडवा, हीच भाषा कळेल त्यांना. ज्ञानदेव संतापाने झोपडीत झटकन निघून गेला आणि त्यानं झोपडीचं दार खाडकन लावून घेतलं.